Hey guys, hello, welcome back to my channel village life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स,
आज आपण बनवणार आहोत लिंबूचे झटपट होणारे लोणचे आणि त्यासाठी साहित्य पण अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आपण बनवत आहोत. तर चला बघूया त्याची रेसिपी. इकडे मी 25 लिंबू घेते. लोणच्यासाठी लिंबूची साल शक्यतो पातळ असावी.
तर फ्रेंड्स, हे घरचे लिंबू आहेत. हे आता मी घेतले स्वच्छ धुवून. आपण आता पाणी गळायला ठेवूया आणि सकाळी नंतर आपण हे स्वच्छ पुसून घेऊया कपड्याने आणि मग सकाळी आपण याची रेसिपी करायला घेऊया.
याचे कारण असं की लोणच्यामध्ये पाण्याचा अजिबात अंश येता कामा नये.
पुसून घेतलेली आहे, सकाळपर्यंत ही आता होतील कोरडी. चला पुन्हा भेटू सकाळी.
तर आता लिंबू सगळे मी चिरून घेतलेले आहे आणि यातले बी जे आहेत ते सगळे आपल्याला असे बाहेर काढायचे आहेत. लोणच्यामध्ये बी यायला नको, त्यासाठी हे सगळं स्वच्छ बी काढून घ्यायचे आणि मग ते सगळं चिरलेल्या फोडी जे आहेत ते आपण मिक्सरला लावून घेऊया. तर अशी ही छान पेस्ट बनलेली आहे आणि ही पेस्ट आपण आता मोजून घेऊया वाटीमध्ये एका, म्हणजे साखर घालणं सोयीचं होईल आपल्याला. तर हे फुल एक वाटी झालेली आहे. ज्या वाटीने आपण ही ग्रेव्ही मोजून घेतलेली आहे त्याच वाटीने आपल्याला 2 वाटी साखर घालायची आहे. मध्यम आकाराच्या पोह्याच्या चमच्यानी 2 चमचे आपल्याला बुक्का घालायचा आहे आणि 1 चमचा बारीक मीठ घालायचं आहे. इकडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार अर्धा चमचा वाढवू पण शकता. काश्मीरी मिरचीचा बुक्का जर असेल तर रंग अजून छान येतो. तर हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि शिजायला ठेवायचं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित सगळं विरघळलेलं आहे, म्हणजे साखर पूर्णपणे यातमध्ये विरघळलेली आहे आणि असं लिक्विड तयार झालेलं आहे. आता आपल्याला याला थोडं शिजवतच राहायचं आहे. चमचा एकसारखा फिरत राहायला हवा यामध्ये. शिजत असताना सुद्धा याचा एक प्रकारचा खूप सुंदर असा लिंबूचा आणि बाकीचं जे मिश्रण आहे त्याचा एक सुंदर असा स्मेल येतो आपल्याला. सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव झालेलं आहे आणि आपल्याला एकतारी पाक हवा याचा, तर त्यासाठी मध्ये मध्ये तुम्ही चेक करून घ्यायचं आहे की पाक आलाय की नाही. ते पाक नकळत पुढं गेला तरी चालतो, पण कच्चा होता कामा नये, नाहीतर मग ते लोणचं जास्त काळ टिकणार नाही. तर त्यासाठी तुम्ही असं प्लेटमध्ये काढून घ्या आणि एक तरी पाक आलेला आहे का बघा.
तर असं पाक चेक करून एक तरी पाक आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघत असाल याला छान थिकनेस आलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे आणि व्यवस्थित थंड झाल्यानंतर काचेच्या कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आहे. मिश्रण आपलं थंड झालेलं आहे आणि याची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकत असाल. हे लोणचे लगेच खायला घ्यायचे नाही आहे, कारण सुरुवातीला 1-2 दिवस याला कडवटपणा असतो. नंतर जसं मुरेल तसं हे छान लागतं. साधारणतः 2-3 दिवसानंतर खायला घेतलं तरी काही हरकत नाही. तर नक्की करून बघा आणि सांगा मला कमेंटमध्ये कसे बनले ते.
भेटू लवकरच, तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. बाय.